श्री क्षेत्र शिर्डी ते श्री क्षेत्र पुणतांबा पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री साई वीरभद्र भजनी मंडळ शिर्डी व शिवसाई तरुण मंडळ आयोजित श्री क्षेत्र शिर्डी ते श्री क्षेत्र पुणतांबा पायी दिंडीचं प्रस्थान झालं. तर दिंडीमध्ये मोठ्या संख्येनं भाविक, मोठ्या संख्येनं पुरुष व महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी रथाचं पूजन शिव साकूर येथील म्हसोबा मंदिर येथे करण्यात आलं व तिथून दिंडी मार्गस्थ झाली आहे. दिंडीला ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. शिर्डी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं यावेळी या पालखी पदयात्रेत सहभागी झाले होते. या पालखीची सुरुवात गुरुवर्य कैलासवासी सोन्या बापू आप्पा जगताप पाटील यांनी गेल्या पंधरा वर्षांपासून सुरू केली आहे. तीच परंपरा आज साई वीरभद्र भजनी मंडळांनी पुढे चालू ठेवली आहे. या पालखीसाठी गंगाभाऊ कोते, रमेश जगताप, नवनाथ शिरकांडे, सचिन बनकर, गोरख शिंदे, अजित जगताप, नितीन जगताप, संदीप सा जगताप, साळुंके मामा, सागर जगताप, दिलीप काटकर, अशोक बनकर आदी परिश्रम घेतले आहेत.
कृष्ण माऊली. अ, सालावाप्रमाणे ह्याही वर्षी आमचे साई वीरभद्र भजनी मंडळ अ, तसेच अ, शिवसाई तरुण मित्र मंडळ यांच्या वतीने दरवर्षी श्री क्षेत्र शिर्डी ते श्री क्षेत्र पुणतांबा या पायी पालखीचे आयोजन केलेले असते. तसेच आमचे आजोबा अ, स्वर्गीय सोनेबापू कृष्णाजी जगताप अ, यांच्या परंपरेतून ही सुरू झालेली पालखी आहे. परंतु आज त्यांची ज उणीव आम्हाला या ठिकाणी भासत असून अ, त्यांच्या स्मरणार्थ ही पालखी आज यावर्षी आम्ही काढलेली आहे. अ, तसेच या ठिकाणी सर्वांचे अ, गावातील सर्व क्षेत्रातून सगळ्यांचे योगदान भेटत असून या पालखी सोहळ्यात अ, सर्व माता भगिनी व सामील झालेले पण अ, वारकरी संप्रदायातील अ, व्यक्तिमत्व अ, यांच्या वतीने सर्वांना कामिका एकादशी निमित्त हार्दिक शुभेच्छा.
रामकृष्ण हरी, जय हरी माऊली. शिवसाई तरुण मित्र मंडळ आणि साई वीरभद्र भजनी मंडळ आयोजित श्री क्षेत्र शिर्डीचे श्री क्षेत्र पुणतांबा पायदिंडी सोहळा गेल्या पंधरा वर्षापासून चालू आहे. आमचे आजोबा स्वर्गीय सोन्याबापू कृष्णाजी जगताप यांच्या प्रेरणेने ही पंधरा वर्षापासून पालखी चालू होती आणि आज आमचे आजोबा हयात नाही, यांची उणीव आम्हाला सर्वांना नक्कीच भासत आहे. सर्व पदयात्रेकरूंना देखील भासत आहे उणीव त्यांची आणि त्याच उत्साहाने त्याच आनंदाने आम्ही ही पालखी सोहळा आज सुरू केलेला आहे. आज आम्ही पुणतांब्याला पायी सर्व एक जात आहे. सर्व शिर्डीतील व्यक्तिमत्व, राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, सांस्कृतिक क्षेत्रातील सर्व मान्यवर या पालखी पदयात्रेमध्ये सहभागी झालेले आहे आणि मी सर्व भाविक भक्तांचे पालखी कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो, त्यांचे अभिनंदन करतो आणि सर्वांना जय हरी करतो. जय हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
मी चोपदार तुमचे हार्दिक स्वागत करीत आहे. मी दिंडीचा चालक, मी पंढरपूरच्या वाऱ्या करतो आणि आळंदीच्या वाऱ्या करतो आणि चांगदेवच्या वाऱ्या करतो. तर आमचे सोने बापू जगताप आमचे विनेकरी, त्यांच्या याच्याखाली ही दिंडी आम्ही चालू राहिलो. तर ही दिंडी अशीच चालू असावा ही माझी पांडुरंगचरणी प्रार्थना. दोन शब्द बोलून धन्यवाद माऊली.
जगताप मामा यांच्या स्मरणार्थ ही दिंडीचा सोहळा आपण चालू केलेला आहे. त्यांना एवढी आवड होती भजनाचं, दिंडीमध्ये पहिला प्रथा क्रमांक राहायचा. त्यांची आठवण म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊन हा पायी दिंडी सोहळा संपन्न केला आहे.
प्रथमतः जय हरी सर्वांना. सालाबादाप्रमाणे यावर्षी चांगल्या उत्साहात ही पायदिंडी सोहळा संपन्न होत आहे. तरी सोन्याबापू जगताप माननीय आमचे आप्पा यांच्या स्मरणार्थ ही पायदिंडी सोहळा नेहमीच त्यांनी नियोजन केल्याप्रमाणे तसंच आम्ही त्यांचा आदर्श घेऊन चालू ठेवलेले आहे. तरी ते साधारणतः सोळा वर्षाचा हा उपक्रम आहे. तरी या दिंडीमध्ये सर्व परिसरातील भाविक सहभागी होतात व त्यांचंही या शिवसाई तरुण मंडळाच्या वतीने तसेच साई वीरभद्र भजनी मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत आणि आभार. धन्यवाद.